नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवधूत GauriAvadhut या तुमच्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर आज आपण आलो आहोत अ, guhagarमध्ये आणि guhagarमध्ये तसं बघितलं तर खूप मंदिर आहेत, बीच आहेत, ज्या ठिकाणी अ, आपण येऊन मनसोक्त आनंद घेऊ शकतो. परंतु अ, त्याच्यामध्ये माझ्या मनाला आवडणारं मंदिर, जेव्हा मी कधीही guhagarमध्ये येतो तर एका मंदिराला नक्की भेट देतो आणि ते मंदिर म्हणजे अ, श्री देवी आई दुर्गा मातेचं मंदिर. तुम्हाला पुढे व्हिडिओ तर बघायलाच मिळेल की दुर्गा मातेचं मंदिर कसं आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला या परिसराची ओळख करून देतो. तुम्ही बघता माझ्या पाठीमागे हे जे लाल दिसतं आहे हे मंदिर आहे, प्रवेश प्रवेशद्वार आहे आणि आजूबाजूला अगदी मस्त गार्डन आहे. समोरच्या बाजूला जर बघितलं तर तलाव आहे आणि या दुर्गादेवी अ, मंदिराच्या व्यतिरिक्त या ठिकाणी गणेश मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे आणि अ, सूर्यदेवांचं मंदिरसुद्धा आहे. तर सगळं आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आपण एक पूर्ण झलक बघूया.
हाय हाय, नेट कनेक्टेड आहे.
नेट नाही रे.
Very good.
तर या बाजून हे प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या बरोबर बाजूलाच आहे लक्ष्मीनारायण मंदिर. हे आहे मुख्य अ, श्री आई दुर्गादेवी मातेचं मंदिर आणि अगदी मंदिराच्या उजव्या बाजूला म्हणजे त्या साईडला समोर गेलात तर तुम्हाला गणेश मंदिर दिसेल. तसेच या जिथून आपण एंट्रन्स आहे, जिथून आपण प्रवेश करतो त्याच्या अगदी डाव्या बाजूलाच या ठिकाणी श्री कृष्णेश्वर मंदिर आहे आणि ह्या कृष्णेश्वर मंदिराच्या समोरच हे तुम्हाला असं तलाव बघायला मिळतं. तर अशा प्रकारे हा छोटा इंट्रो होता. तर मग आपण बाकी आतमधून व्हिडिओ बघणारच आहोत. चला मग पुढे बघूया व्हिडिओमध्ये काय होतं ते.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.